अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांनी दिलेली तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा ही शिकवण घेऊन अनेक सामाजिक उपक्रमातील वैद्यकीय उपक्रमाअंतर्गत संस्थान तसेच स्वस्वरूप संप्रदाय सेवा समिती कल्याण पश्चिम तालुक्यातील 8 सेवा केंद्राच्या वतीने 11 फेब्रुवारी रोजी आयोजित रक्तदान शिबिराला भक्त, साधक, शिष्यांसह परिसरातील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात महिलांसह 148 रक्तदात्यांनी नोंदणी केली होती. हिमोग्लोबिन अभावी 4 रक्तदाते बाद होऊन 144 जणांनी स्वेच्छेने रक्तदान केल्याची माहिती स्वस्वरूप संप्रदायाचे ज्येष्ठ गुरुबंधू भाऊ कदम व कल्याण तालुका अध्यक्ष संदीप वीर यांनी दिली. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या उदात्त भावनेतून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या आध्यात्मिक, सामाजिक आदी सर्वच अनेक उपक्रमाद्वारे लाखो भक्त पुण्यदायी सेवा करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून गेली 25 वर्षापासून रक्तसंकलनाचा हा उपक्रम यावर्षी यज्ञ महारक्तदानाचा एक महासंकल्प घेऊन संस्थांतर्फे 10 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024 दरम्यान maharashtra राज्यासह गोवा, गुजरात, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश आदी राज्यांमध्ये 854 ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
झाला तर महारक्तदान शिबिराचा हा जो प्रोग्राम आहे हा 8 सेवा केंद्र मिळून केलेला आहे. तसेच आमच्या जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचा जो उपक्रम आहे आणि त्यांची शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, हेच सांगण्यासाठी आपण आलो. सगळ्यात महान रक्तदान असतं आणि रक्तदानातून समोरच्याचा जीव वाचत असतो. हे त्यांनी जे शिकवण दिलेले आहे त्याच्यातून समोरच्याला शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथे खूप छान प्रतिसाद मिळतोय. परत त्याच्याच बरोबर जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांच्या संस्थांचे भरपूर उपक्रम आहेत. त्याच्यात संजीवनी आहे, परत इंग्लिश मिडियमची शाळा आहे, पुरोहितांना शिक्षण दिलं जातं आणि अशा विविध प्रकारचे योजना इथे राबवल्या जातात.
यावेळी ज्येष्ठ गुरुबंधू भाऊ कदम, कल्याण पश्चिम तालुका अध्यक्ष संदीप वीर, वसंत सोलदूर, पद्माकर माळी, प्रदीप टेमकर, अपर्णा भोईर, सुवर्णा भोईर, दीपक पगारे, मनोहर भडेकर, अमित पारधी, निलेश भोईर, विनायक दळवी तसेच PRO म्हणून मनीषा भरणे, गीतेश हटकर, मिलिंद नावले, प्रदीप ठवाल यांनी काम पाहिले. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.